ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापूरातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा आक्रोश. महाराष्ट्र सरकारने अतिवृष्टी झालेल्या भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी नवीन पॅकेज जाहीर केला आहे. मात्र या पॅकेजने आमचे नुकसान भरून निघणार नाही. आमच्या शेतीसोबत मातीही वाहून गेली आहे. त्यासाठी मायबाप सरकारने पुढाकार घ्यावा, अशी मागणी सोलापुरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी टाहो फोडून केली आहे.
दिवाळीचा सण ऐन तोंडावर आलेला असताना आसमानी संकटाने कष्टाचा घास हिरावून नेला आहे. म्हणून सरकारने आम्हाला वाऱ्यावर सोडू नये, अशी विनंती महिला शेतकऱ्यांनी राज्य सरकारला केली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर गावचे शेतकरी सोपान सर्वगोड यांची तब्बल 21 एकर शेती सीना नदीच्या महापुरात वाहून गेली आहे. विजेचे खांब आडवे झाले आहेत आणि आता शेतात फक्त खडकच उरले आहेत. यावेळी बोलताना शेतकऱ्यांच्या अश्रूंना आवर राहिला नाही.